ती धारदार तलवार होती, ती शिक्षणाचा अंगार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती आशा होती, ती भाषा होती, ती नवपर्वाची दिशा होती. होय, ती सावित्रीच होती. सुप्रभात माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले परीक्षक, शिक्षक वर्ग आणि माझे सर सर्व बंधू भगिनी, मी Mugdha आणि आजचा माझा विषय आहे सावित्रीबाई फुले जीवनगाथा. आज मी आपल्या समोर उभी आहे एका अशा स्त्रीच्या जीवनगाथेसाठी जिने समाजाच्या अंधकारात उजेड पसरवला, अन्यायाविरुद्ध आवाज पट उठवला आणि सर्वात मोठं शिक्षणाचा दीप पेटवला. होत्याच त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. एका काळोख्या युगाची ती गोष्ट होती जिथे स्त्रियांचे आयुष्य घराच्या उंबरठ्यापुरतेच मर्यादित होते. त्यांच्या नशिबी फक्त चूल आणि मूल होतं. त्यांच्यासाठी शिक्षणाची दारे कायमची बंद होती. एका अशा अंधारमय काळात महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात नायगाव नावाच्या एका छोट्या गावात खंडोजी नेवसे पाटील यांच्या घरी तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी एका मुलीचा जन्म झाला. तिचं नाव होतं सावित्री. पण अगदी वयाची अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबाने त्यांच्यातील शिक्षणातली ओढ पाहिली आणि त्यांना स्वतः शिक्षण दिले. जेव्हा सावित्रीबाई शिकत होत्या तेव्हा त्यांच्यावरती समाजातल्या लोकांनी शेण आणि दगड फेकले. पण शिक्षण हाच एक मुक्तीचा मार्ग आहे हे ब्रीद वाक्य त्यांनी लक्षात घेतले आणि त्या सर्व अपमान आणि लोकांना सामोरे गेले. जेव्हा त्या काळात विधवांना विधवांची अशी दयनीय अवस्था पाहून त्यांनी विधवा पुनर्विवाहासाठी समाजात जनजागृती केली. प्लेगच्या भीषण काळात त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रुग्णांची सेवा केली आणि जेव्हा त्या काळजी घेत होत्या तेव्हा त्या स्वतः आजारी पडल्या, पण परंतु त्यांनी कधी मानवसेवा थांबवली नाही. आणि अशा प्रकारे आपण समजू शकतो की त्यांनी किती महान कार्य केले आहे. आणि दहा मार्च अठराशे अठ्ठे अठ्ठ्याण्णव रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आज आपल्या हाती असलेले हे शिक्षण, अस्तित्व आणि समाजात असलेले हे स्थान हे केवळ आणि केवळ महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या परिश्रमामुळे झाले आहे. आपणच पाहू शकतो की अनेक कित्येक आजही अनेक गावात मुलींना शिक्षण नाही सांगतात. का असं? आपण सा आपण समजू शकतो की आजच्या काळात शिक्षण ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, पण त्या काळात ते सावित्रीबाईंनी शक्य करून दाखवले. मित्रांनो, जरीही त्यांचं शरीर गेलं पण त्यांचे विचार अमर झाले. आणि आज जेव्हा एखादी मुलगी शिकते, स्वप्न पाहते, ते पूर्ण देखील करते आणि स्वतःच्या पायावर उभी राहते, तेव्हा त्या प्रत्येक पावलामागे सावित्रीबाईंचे संघर्ष उभा असतो. आणि म्हणूनच शिक्षणाचा आदर करा, अन्यायाविरुद्ध आवाज उठा आणि शिक्षणाचा दीप पेटवा. धन्यवाद.